आरीवर्क केलेले नवीन डिझाईनचे इतके सुंदर ब्लाऊज इतके स्वस्त मिळतील याच्यावर माझा विश्वासच बसत नाही. नमस्कार मंडळी, मी वर्षा तुमचं खूप खूप स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आरीवर्क केलेले नवीन डिझाईनचे इतके सुंदर ब्लाऊज आज मी खास तुमच्यासाठी घेऊन आलेले. लग्न असो, साखरपुडा असो किंवा दिवाळीचा सण असो किंवा इतर कोणतेही सण असो, एकदम स्वस्त आणि मस्त ब्लाऊज घेऊन आलेले तुमच्यासाठी. कोणतीही साडी असली ना तरीही एक एकदम छान मॅच होतात. तर चला सगळ्यात अगोदर पहिलं पार्सल ओपन करू. तर इथे ना मी पहिला ब्लाऊज ओपन करत आहे. बघितल्यानंतरच मला खूप जास्त आवडला आणि तुम्ही बघू शकता. आता मी व्हिडिओ करते ना तर व्हिडिओमध्ये जसं दिसतो ना त्याच्यापेक्षाही छान ना रिअलमध्ये दिसतो. खूप सुंदर आहे, डिझाईन आहे आणि जसं आपण टी व्हीमध्ये वगैरे बघतो ना हिरोईन वगैरे ब्लाऊज वेअर करतात, सेम तशा पद्धतीचा हा ब्लाऊज आहे. आणि पाठीमागचा बॅक बघू शकता तुम्ही, खूप छान डिझाईन आहे. मला तर खूप आवडलेला आहे. आता चला नेक्स्ट पार्सल आपण इथे ओपन करू. तुमच्यासाठी खूप नवीन नवीन डिझाईन घेऊन आलेली आहे. आणि जो पाठीमागचा ब्लाऊज आहे ना त्याच्यामध्ये ना सहा ते सात तुम्हाला कलर मिळतील. आता मी जो मागवलेला आहे तो गुलाबी कलरचा होता आणि जो म्हणजे तुम्हाला जो मागवायचा आहे कलर त्याच्यामध्ये सगळे कलर अवेलेबल आहेत. चला आता नेक्स्ट इथे आपण पार्सल ओपन करू. आता हा जो ब्लाऊज आहे ना याचा कपडा खूप सुंदर आहे, सिल्क आहे आणि डिझाईन ना साधी सिंपल आहे, पण ब्लाऊज दिसायला खूप सुंदर दिसतो. हे बघा याच्यावर असं वर्क केलेलं आहे. असं वर्क करून जर तुम्हाला घ्यायचं असेल ना आरी वर्क तर इथे ना दीड ते दोन हजार रुपये सहज घेतात, पण हा ब्लाऊज फक्त आणि फक्त साडेतीनशे रुपयाला भेटलेला आहे. आणि याच्यामध्येही सात ते आठ कलर आहेत, तुम्हाला जो हवा तो. आता बॅक साईड तुम्ही इथे बघू शकता, बॅक साईड ना खूप सुंदर आहे, युनिक आहे, नवीन ट्रेंडिंग डिझाईन आहे, खूप सुंदर वाटतो घातल्यानंतर ना तर. आणि स्लीव्ज बघा, स्लीव्ज पूर्ण लॉंग नाही आहेत, हाफ लॉंग आहेत, तर खूप सुंदर वाटत होता आपण. चला आता नेक्स्ट पार्सल आपण इथे ओपन करू. आता एकदमच सगळे माझे पार्सल आलेले होते, कारण मी खूप छान छान डिझाईन घेऊन आलेले खास दिवाळीसाठी. आणि दिवाळीनंतर ना तर तुम्हाला माहिती आहे की लग्न सराई येते, त्याच्यासाठीही खूप सुंदर ब्लाऊज आहेत. आरी वर्क करायची गरज नाही, तुम्ही इथून मागवू शकता आणि खूप व्हरायटी आहेत. आता हे जे नेक्स्ट ब्लाऊज आहे ना तुम्ही इथे बघू शकता, ब्ल्यू कलरमध्ये आहे, नेव्ही ब्लूमध्ये. तर ही डिझाईन बघा खूप सुंदर आहे, खूप खूप सुंदर आहे आणि प्रिन्सेस ब्लाऊज आहे. आता प्रिन्सेस ब्लाऊज आणि प्लस ही डिझाईन, तर तुम्हाला तर माहिती आहे की किती महाग हा ब्लाऊज पडतो, पण ऑनलाईन खूप स्वस्त आणि मस्त आहे. खूप स्वस्त म्हणजे खूप स्वस्त.
आता मी ज्या लिंक दिलेल्या आहेत ना त्याच्यावरून आणखीन तुम्हाला डिस्काउंट मिळतो, मग तर तुमचं चांगलंच आहे. बघा खूप सुंदर आहे, तुम्ही हा ब्लाऊज बघू शकता, प्रिन्सेस कटमध्ये आहे. हे फ्रंट साईज आहे. आता मी तुम्हाला ना याची बॅक साईड जी दाखवते. स्लीव्ज तर बघा खूप सुंदर आहेत, खूप म्हणजे खूप सुंदर आहे. आणि ही बॅक साईड आहे. आता बॅक साईडची डिझाईन ना, जो पानाचा आकार आहे ना तो गळा आहे. आता इथे आपण नेक्स्ट पार्सल ओपन करू. आता ह्या पार्सलमध्ये ना दोन पार्सल आलेले आहेत, कारण मी दोन कलर मागवलेले आहेत म्हणून. आणि मी जे पार्सल दाखवत आहेत ना, जे ब्लाऊज दाखवत आहे त्याच्यामध्ये सात ते आठ कलर आहेत प्रत्येक ब्लाऊजमध्ये. त्याच्यामुळे तुम्हाला कलरचं टेन्शन नाही आहे की माझ्या कलरचं. आता साईज, तुमची जी साईज आहे ना ती तुम्ही साईज मागवू शकता. जो कटोरी साईज असते ना तेच मागवायचं आहे. आता मला जर म्हणाल तर मला चौतीस लागते, मग माझ्यावरून तुम्ही बघा की तुम्हाला किती साईज लागते. तर इथे ना सगळ्यात अगोदर हे ब्लॅक कलरचं ओपन करू. आता ब्लॅक कलरचा ब्लाऊज ना प्रत्येक साडीवर ना मॅच होत असतो, म्हणून प्रत्येकजण ब्लॅक कलर हा घेतोच, मोस्टली जास्त करून ब्लॅक कलर. तर इथे हा ब्लॅक कलरची डिझाईन बघा वेगळी आहे, गळा वेगळा आहे, खूप सुंदर आहे. खरंच मला प्रत्येक ब्लाऊज आवडत होता. आणि क्वालिटी म्हणाल ना कपड्याची तर खूप छान होती, खरंच खूप मनातून छान होती. तुम्ही कोणताही जरी ब्लाऊज घेतला तरीही तुम्हाला आवडेल. आणि पाठीमागे ही डिझाईन आहे बघा, ही बॅक साईडची डिझाईन खूप सुंदर आहे. आणि तुम्ही सांगा बरं, ही डिझाईन करून घ्यायची असेल तर किती पैसे लागतील? खूप जास्त लागतात, तुम्हाला तर माहिती आहे आरी वर्क किती महाग आहे, कारण त्याच्यामध्ये मेहनत असते. पण हे ब्लाऊज खूप स्वस्त होते, होते नाही आहेत. आता चला, हे तर पार्सल ना तुमच्या सगळ्यांना खूप खूप आवडेल. हा ब्लाऊज तर खूप सुंदर आहे, लग्नासाठी तर एकदम परफेक्ट आहे खरंच. आणि याच्यामध्ये खूप सारे कलर आहेत बरं का. तुमची जी साडी आहे ना काठ, त्या काठाचा तुम्ही इथे ब्लाऊज मागवू शकता खरंच. मी ओपन करतानाच खूप जास्त एक्सायटेड होते. आता याचं वर्क बघा, स्लीव्हजचा असो गळ्याचा असो. आता हे फ्रंट साईज आहे, हे स्लीव्ज बघा किती सुंदर वर्क केलेलं आहे, खरंच मी शब्दात सांगू शकत नाही इतकं सुंदर वर्क केलेलं आहे. आणि बॅक साईड तर बघू शकता की खूप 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 सुंदर आहे. आणि हे वर्क करून घ्यायचं तर तुम्हाला पाच ते सहा हजार सहज द्यावे लागतात, पण इथे तेवढे नाही आहेत. खूप स्वस्त ब्लाऊज आहे. आणि हे वर्क बघा, ही डिझाईन बघा, लग्नासाठी किती परफेक्ट आहे ना, एकदम परफेक्ट आहे. आता दिवाळीच्या नंतर लग्न सुरू होतात, तर त्याच्यासाठी तर हा ब्लाऊज छान आहे. ह्याच्यामध्ये सगळे कलर आहेत, तुम्हाला जो कलर आवडतो तो तुम्ही इथे घेऊ शकता. म्हणजे जो कलर आवडतो तो नाही, तुमची जी साडी आहे ना ती त्या साडी जी साडी आहे ना त्याचा जो ब्लाऊज आहे ना त्या कलरचा इथे तुम्ही ब्लाऊज घेऊ शकता. स्लीव्ज पण खूप सुंदर वर्क केलेलं होतं, खरंच खूप सुंदर वर्क आहे, म्हणजे खूप सुंदर आहे. मला तर खूप जास्त आवडलेलं आहे. आता नेक्स्ट इथे ना आपण पार्सल ओपन करू. बरं, मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला ना सगळ्यात जास्त कोणतं पार्सल आवडलेलं आहे आणि कोणता ब्लाऊज आवडलेला आहे. आणि काही जणांना ना म्हणजे डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेल्या काढता येत नाहीत, तर त्यांनी लिंक म्हणून कमेंट करा, तिथे मी सगळ्या ब्लाऊजची लिंक देईल. आणि खूप सुंदर सुंदर आहे. आता हा शेवटचा ब्लाऊज, याचा कपडा तर खूपच सुंदर होता आणि अशा कलरची साडी असेल ना तर तुम्ही हा ब्लाऊज नक्की मागवा, कारण खूप छान आहे. गळे वगैरे खूप परफेक्ट आहे, डिझाईन एकदम छान आहे आणि खूपच छान आहेत. तर तुम्हाला आणखीन काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही प्रश्न विचारू शकता, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.